खासदार निलेशजी लंके म्हणाले की गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, शालेय साहित्याचा वाटप कार्यक्रम हा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा अनोखा उपक्रम आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून दरवर्षी एक लाख वय वह्यांचे वाटप डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्याकडून केलं जात आहे. हा एक अनोखा उपक्रम आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीनं या कार्यक्रमावेळी श्री निलेशजी लंके यांना मानाचा समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं विविध शाखांमधील इयत्ता दहावी बारावी परीक्षेत उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आज आयोजित करण्यात आलेला होता. आयुष्याच्या महत्त्वाच्या टप्प्यावर उल्लेखनीय गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करून त्यांच्या भावी शैक्षणिक प्रवासात प्रोत्साहित करण्यासाठी संघटना एकवीस वर्षापासून नेहमीच कटिबद्ध असते. त्याच अनुषंगाने सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मातोश्री लॉन्स, इंदोरी फाटा, अकोले येथे गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा, शालेय साहित्य वाटप सोहळा आयोजन करण्यात आला होता. या पुरस्कार सोहळ्यासाठी दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार निलेश लंके, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस doctor Vishwasrao Arote, Akole police station police निरीक्षक गुलाबराव पाटील, शिवव्याख्याते श्री प्रदीप कदम, आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी राजन पाटील, शिर्डी संस्थानचे विश्वस्त डॉक्टर जालिंदर भोर, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष सुनील दातीर, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र विभागीय सचिव अनिल रहाणे, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण, उत्तर नगर पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ काळे, दक्षिण जिल्हा अध्यक्ष दत्ता गाडगे, जिल्हा उपाध्यक्ष विद्याचंद्र सातपुते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार सोहळ्यासाठी विद्यार्थी आणि पालक बहुसंख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी मेहनत घेतली. त्यात विशेष करून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, अकोले तालुका अध्यक्ष अशोक उगले, कार्याध्यक्ष दत्ता जाधव, सचिव हरिभाऊ फापाळे यांच्यासह उत्तर नगर जिल्हाध्यक्ष सोमनाथ काळे, दक्षिण नगर जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे, राज्य प्रचार प्रमुख संजय फुलसुंदर, तालुका उपाध्यक्ष हरिभाऊ आवारी, जगन्नाथ आहेर, वसंत सोनवणे, ललित मुतकडक, अशोक शेळके, सहसचिव सचिन लगड, सरचिटणीस प्रवीण धुमाळ, संघटक सुरेश देशमुख, सहसंघटक दत्ता हसे, राजेंद्र मालुंजकर, निवड समिती प्रमुख गणेश रेवगडे, मीडिया सचिव शुभम फापाळे, प्रसिद्धी प्रमुख दत्तू जाधव, राजेंद्र राठोड, सुनील आरोटे, संपर्क प्रमुख संजय गायकर, प्रकल्प प्रमुख निलेश वाकचौरे, खजिनदार भागवत खुल्लम, सोशल मीडिया प्रमुख अनिल शेनकर, हल्ला विरोधी समिती शंकर संगारे, सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख ओंकार अस्वले, सोशल मीडिया प्रमुख सुनील शेनकर, सोशल मीडिया प्रमुख पठार फाक सतीश फापाळे, रजिस्ट्रार निखिल भांगरे आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाला मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो, कारण समाजाची जाणीव असणारा माणूस आहे. डॉक्टर आरोटेंबद्दल एक मला अभिमान वाटतो. मी दिल्लीला असताना मला फोन आला होता कदम सर, असा असा कार्यक्रम आहे, तुम्हाला येणं गरजेचं आहे. म्हणलं मी कुठं असलो तरी कार्यक्रमाला येणार म्हणजे येणार, कारण हा माणूस इतका तळमळीचा आहे. म्हणजे मी लय स्पष्ट वक्ता माणूस आहे, सरांना माहिती आहे आमच्या. मी एखाद्याच्या स्टेजवर सुद्धा चूक असली तर मी त्याला चूक म्हणतो. इतकी तळमळ असणारा माणूस आहे ना, नेहमी मी ज्या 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 वेळेला त्यांना भेटतो कधी त्यांनी मला स्वतःबद्दल काय नाही सांगितलं का मला हे असं करायचं तसं करायचं. नेहमी या असं मदत झाली पाहिजे, समाजासाठी हे काम केलं पाहिजे, समाजासाठी ते काम केलं पाहिजे. आम्हाला पण कधी कधी मार्गदर्शन करतात, तुम्ही असं करा तसं करा. पण प्रत्येक शब्दात समाजाचं हित असणारा माणूस आहे. असे माणसं फार कमी पाहायला मिळतात. आता लोक सध्या आहे ना साहेब, लोकांची एक लिमिटेड व्याख्या, कुटुंब व्याख्या झालेली. मी, माझी बायको, माझे दोन पोरं आणि जमलं तर आई आई वडील सांभाळणाऱ्या लोकांची कुटुंबाची व्याख्या झालेली. पण आरोटे डॉक्टर असो किंवा त्यांचा परिवार, हे असे काही लोक आहेत समाजामध्ये, त्यांची कुटुंबाची व्याख्या म्हणजे हे विश्वची माझे माहेरघर, हे सगळं आपलं परिवार आहे, हे सगळं आपलं कुटुंब आहे. या ठिकाणचा प्रत्येक गुणवंत विद्यार्थी हा माझा मुलगा आहे, ही भावना आहे. म्हणून त्यांचा त्या ठिकाणी सत्कार सोहळा केला. दर वर्षाला एक लाख वया मुलांना वही वाटप होती, दप्तर वाटप होतं. कोण करतं कोणासाठी? मी तर बऱ्याच ठिकाणी सांगत असतो की प्रत्येकाला वाटतं, तुम्ही सुद्धा या ठिकाणी शिक्षक मंडळी आहे, म्हणजे इथं बसलेले म्हणजे ज्यांची परिस्थिती चांगली व सक्षम आहे अशा लोकांना तर माझं म्हणणं असतं की आपल्याला प्रत्येकाला वाटतं, असं कोणाला वाटतं का माझा मुलगा शिक्षण घेऊन गावातच फिरावं तुकारामाने, वाटतं का माझं पोरगं शिकावं नाही असं वाटतं कोणाला? प्रत्येकाला काय वाटतं, माझा मुलगा चांगल्या शाळेत शिकला पाहिजे, माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, अधिकारी झाला पाहिजे. ज्याची आर्थिक परिस्थिती सुबक आहे ना त्याला ज्यावेळेस वाटतं ना की माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे, डॉक्टर इंजिनियर झाला पाहिजे, अधिकारी झाला पाहिजे, तर त्या मुलाची काळजी घेत असताना त्या मुलाची जबाबदारी स्वीकारणं हे आपलं कर्तव्य असतं. पण त्याबरोबरीने एखाद्या झोपडीतल्या मुलाची सुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि त्याला सुद्धा शिक्षणाला मदत केली पाहिजे. ही भावना नेहमी आपण ठेवली पाहिजे. आज आपण समाजामध्ये पाहतो, आपण एका बाजूला म्हणतो की आम्ही लय प्रगतीपथावर, आपला देश पथावर गेला. आज आपले माणसांचे आर्थिक आर्थिक स्थैर्य वाढलं, उन्नती झाली, प्रगती झाली, शिक्षणाचा दर्जा वाढला. हे फक्त आपण टाय बूट घालून जाणाऱ्या मुलांकडे पाहून आपल्याला वाटतं शिक्षणाचा दर्जा वाढलाय, आर्थिक सक्षमता वाढली. पण आपण जिल्हा परिषदेच्या शाळेत एखादा आश्रम शाळेत जाऊन बघा नेमकी गरिबी काय आहे, परिस्थिती काय आहे, हे वेळ नाही पाहायला कोणाला. पण हे जे काम आहे, दुर्लक्षित जे घटक आहे त्या घटकांकडे पाहण्याचं काम आमचे आरोग्य डॉक्टर असो किंवा त्यांचा परिवार त्या ठिकाणी करतो. हे केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना वाटत नाही का आपलं कुटुंब आपला परिवार पाहावा, पण आपल्या परिवाराबरोबर हे सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातले गोरगरिबांचे मुलं, निराधारांचे मुलं, हे सुद्धा आपलेच मुलं आहेत. त्यांना सुद्धा चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, ते सुद्धा चांगल्या शाळेत शिकले पाहिजे, अधिकारी त्यांचा झाला पाहिजे, डॉक्टर झाले पाहिजे. ही भावना ठेवून काम करणारा आमचा हे डॉक्टर आरोटे आणि त्यांचं हे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ हे समाजासाठी जगतात. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, माझं तर वाक्य आहे, अरे स्वतःसाठी जो जगला ना त्याची माती झाली, जो समाजासाठी जगला ना त्याच्या आयुष्यात सोनं झालं. अरे समाजासाठी जग, जग, जगा ना. आज या ठिकाणी बऱ्याच मान्यवरांचे सत्कार तुम्ही केले, त्यांचे सत्कार कशामुळे केले? त्यांनी एक उल्लेखनीय काम केलं म्हणून सत्कार केला. पण त्यांना सत्कार करीत असताना प्रत्येकाच्या हातात तुम्ही तुकोबांची मूर्ती दिली. अरे तुकोबांची मूर्ती आयुष्यात कसं जगावा, तुकार तुकोबांचं अनुकरण करा, तुकोबांच्या त्या ठिकाणी सगळा अभ्यास करा. अरे त्यांचे वडील सावकार होते, धनसंपदा होती, सगळी होती, सगळं समाजासाठी वाटलं. म्हणून आज कित्येक वर्ष झालं आज तुकोबांच्या नावाने लाखो लोकांची दिंडी त्या पंढरीला जाते. अरे समाजासाठी जगले लोक, साधू संत असून राष्ट्रपुरुषांच्या नावाची आज जयंती पुण्यतिथी साजरी होती. जे स्वतःसाठी जगला, जो उद्योजक झाला, उद्योगपती झाला, लय मोठी संपत्ती कमवली, सत्ता कमवली, त्याची कधी जयंती पुण्यतिथी साजरी होती? होत नाही आणि होणार पण नाही. पण ज्यांनी खऱ्या अर्थाने समाजासाठी गाजून घेतलं, समाजासाठी काम केलं, त्याच राष्ट्रपुरुषांची आणि त्याच साधू संतांची जयंती पुण्यतिथी साजरी होती. आणि महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी, या भूमीत आपण जन्माला आलोय. नाही शंभर टक्के आपण अनुकरण करू शकत, पण काहीतरी टक्के ह्या साधू संतांचं, ह्या राष्ट्रपुरुषांचं अनुकरण केलं पाहिजे आणि आपण समाजासाठी जगलं पाहिजे. आणि ही सगळी मंडळी आज व्यासपीठावर तुम्ही बसले, हे समाजासाठी जगणारे माणसं आहेत ना, समाजासाठी जगणारे माणसं आहेत, समाजासाठी काम करणारे. आता आम्ही सुद्धा म्हणतो कधी कधी आमच्या राजकारणात सुद्धा लोकांना पद मिळालं इतकी डोक्यात हवा जाते, इतकी हवा जाते.
पण त्याला पद गेल्यानंतर कळतं त्या आयला लोकांचे नमस्कार बंद झाले आणि तो म्हणतो आयला का. मी तर आमच्या राजकारणातल्या लोकांना सांगतो, राजकारणातला असो किंवा अधिकारी असो, मी सांगतो तुम्ही खुर्ची असताना ना, सत्य असताना असं काय काम करा ना, ज्या दिवशी तुमची खुर्ची जाईन, ज्या दिवशी तुमचं सत्पद जाईन ना, त्या दिवशी सुद्धा लोक तुम्हाला डोक्यावर घेतात. उलट तुम्हाला सत्ता नसताना, खुर्ची नसताना लोकांनी डोक्यावर घ्यायचं असेल ना, तर खुर्ची असताना प्रामाणिक काम करा, सत्तेत असताना प्रामाणिक काम करा. नाही तर खुर्च्या सत्ता तर इतकी बेकार आहे, इथं भल्या भल्यांचा नायनाट करून टाकी ती. म्हणजे आंधळा होतो माणूस. राजकारणात इतकं बेकार आहे ना, माणूसच आंधळा होऊन जातो. त्याला आज खुर्चीवाला ना, कालपर्यंत लोकांना नमस्कार घालितो, पार नमस्कार घालतो, पाया पडतो पार, आणि आज मतदानाचे पाच वाजले का झाला लगेच नाग होतो, लगेच लगेच असायला मोकळा. म्हणजे हे सुद्धा सगळेच नाही बरं का.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या अकोले शाखेच्या वतीने गेल्या एकवीस वर्षापासून आपण गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा आयोजन करत असतो. या कार्यक्रमासाठी या तालुक्यातील सर्व नव्वद माध्यमिक विद्यालय, बत्तीस आश्रमशाळा आणि बारा उच्च माध्यमिक विद्यालय या सर्व विद्यालयामध्ये येणारे प्रथम, द्वितीय, तृतीय, त्याचबरोबर ज्या गुणवंत, ज्ञानवंत, बुद्धिवंत अशा मुख्याध्यापकांनी शंभर टक्के विद्यालयाची यशस्वी परंपरा कायम ठेवत ठेवली, त्याबद्दल या राज्य पत्रकार संघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांचाही सन्मान सोहळा आयोजित करत असतो. खरं तर या कार्यक्रमासाठी दरवर्षी आपल्याला माहीत असतं का कार्यक्रम सुरू होत असताना लेट होत असतो, पण मी नेहमी सांगत असतो हा कार्यक्रम घेण्याचा दृष्टिकोन हा आमच्या सर्व पत्रकारांचा वेगळा राहिलेला आहे. मी मुख्याध्यापकांना नेहमी सांगत असतो, तुम्ही वर्षातून एक दिवस या कार्यक्रमाला दिला पाहिजे, या ठिकाणी आपण बसलं पाहिजे आणि या ठिकाणी बसल्यानंतर आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या विद्यालयाच्या बाबतीत किंवा आपल्या विद्यार्थ्यांचा सन्मान हा राज्य पत्रकार संघ करत असताना ही प्रसिद्धी, हा जो उपक्रम आहे हा एका राज्यापुरता मर्यादित नसून हा आम्ही संपूर्ण जेवढ्या राज्यामध्ये काम करतो तेवढ्या राज्यातील सर्वांना हा एक कार्यक्रम उपयुक्त ठरत असतो. म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले खरं तर ज्यांना मी एका शब्दावर सांगितलं आणि त्यांनी माझी विनंती मान्य केली ती प्राध्यापक शिवव्याख्याते माननीय कदम सर, त्याचबरोबर आत्ताच आपल्या कार्यक्रमाला येऊन गेले ते अकोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, त्याचबरोबर ज्यांनी आपल्या आमच्या पत्रकारिता करत असताना आपण देखील या समाजाचा एक ऋण लागतो. पत्रकारांकडे पाहण्याचा या समाजाचा दृष्टिकोन नेहमी वेगवेगळा राहिला असेल, पण आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही ग्रामीण भागातील पत्रकार असलो तरी आम्ही देखील चांगलं काम करू शकतो. हे माझे सहकारी सागरजी शिंदे यांनी त्यांच्या उंचखडक शाळेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवून दिलं. या राज्यामध्ये या पत्रकार संघाचे सत्तावीस हजार सभासद आहेत. आम्ही पत्रकारांचं देखील काम करत असताना दुर्लक्षित घटकाला देखील काम करण्यास मदत करत असतो. म्हणून कोरोनाच्या काळामध्ये आमच्या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही कोरोनामध्ये काम केलं. माझा एक इंदापूरचा तालुका अध्यक्ष आहे, त्या इंदापूरच्या तालुका अध्यक्षाने त्याच्या तालुक्यामध्ये निळकंठ मोहिते इंदापूरचा तालुका अध्यक्ष आहे, माझ्या त्या एका तालुका अध्यक्षाने चार कोटी रुपयाचा किराणा त्या कोरोना काळामध्ये वितरण केला. खरं तर माझी इतकी भूषणावं गोष्ट आहे का अनेक जण म्हणतात तुमचे पत्रकार, पण तुम्ही महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यात जा, तुम्ही गोव्यात जा, तुम्ही दिल्लीत जा, तुम्ही गुजरातमध्ये जा, तुम्ही एम पीमध्ये जा, तुम्ही बेळगावमध्ये जा, कोणत्याही राज्यात जा, कधी जर तुम्हाला अडचण आली तर आमचे पत्रकार बांधव एक कुठून मागून घ्या, द्यायला आम्ही बसलेलो आहोत. अरे देणाऱ्याचे हात हजारो आहेत तुमच्यासारख्यांचे. मला हा कार्यक्रम घेण्याचा अनेक जण म्हणतात का घेत असतो, तर त्याचं मी तुम्हाला तेही सांगतो. या इयत्ता दहावीमध्ये मला माझ्या जीवनाला पॉईंट मिळाला ते कैलास गेनुजी तेलोरे आज ते मधुकरराव पिचड विद्यालयाचे शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांनी मला घडवलं. आणि इयत्ता दहावीनंतर मला कळलं का या शाळेमध्ये काय परिस्थिती असते, काय परिस्थिती असते. आणि म्हणून मला मला ज्या ज्या शिक्षकांनी घडवलं, माझ्या मुख्याध्यापिका हेमलताताई चासकर असेल, त्यानंतर मला अनेक शिक्षक भेटले, कैलास गेनुजी तेलोरे असेल, फुलेरे मॅडम असेल, आणि आम्हाला परिस्थिती नव्हती आणि त्यांनी आम्हाला घडवलं. म्हणून ह्या हा उपक्रम मला फक्त लोकप्रिय वाटतो आणि तो उपक्रम मी घेत असतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मला याच्यामध्ये सहकार्य मिळतं. आणि हा उपक्रम एका तालुक्यापुरता नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये हा उपक्रम जून नंतर सुरू होतो. आणि त्याचा मागच्या वर्षी मी उडजावण्याच्या शाळेला त्याचा शेवट केला, उडजावण्याच्या शाळेला साहित्य दिलं. म्हणून हा उपक्रम आम्ही जूनमध्ये जरी सुरू केला तरी आम्ही त्याचं वर्षभर ज्या ज्या शाळेला काय लागेल ते आम्ही देत असतो. यापुढे देखील तुम्ही आम्हाला असे सहकार्य करावं हीच अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय भारत.
वतीनं प्रथमतः स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्याचे सरचिटणीस माननीय विश्वासरावजी आरोटे साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले महाराष्ट्रातील नामवंत शिवव्याख्याते प्राध्यापक प्रदीपजी कदम सर, त्याचप्रमाणे अकोल्याचे पोलीस निरीक्षक माननीय गुलाबरावजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्राचे सचिव माननीय अनिलजी राणे सर, जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सोमनाथजी काळे, त्याचप्रमाणे राष्ट्र सेवा दलाचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस माननीय विनयजी सावंत, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि अकोले तालुक्यातील एक जुने जाणते पत्रकार माननीय भाऊसाहेबजी मंडलिक, त्याचप्रमाणे आज महाराष्ट्रभर ज्यांच्या पत्रकारितेतून त्यांच्या नावाचा डंका पिटवला जात असे सागर शिंदेजी हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या सर्वांचं स्वागत करतो. नगर दक्षिणचे खासदार माननीय निलेशजी लंके साहेब हे रस्त्यामध्ये आहे, तोपर्यंत ते येतील, त्यांचंही या निमित्ताने मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे जे मुख्याध्यापक, ज्या शाळा शंभर टक्के निकाल लागले त्या शाळांचे मुख्याध्यापक, त्या शाळांचे विद्यार्थी या सर्वांचं मी स्वागत करतो आणि जे जे गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी आलेले त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाखा अकोले यांच्या वतीने जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार आणि ज्या शाळेचे निकाल शंभर टक्के लागलेले आहेत त्या शाळेच्या मुख्य मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा सत्कार पत्रकार संघाच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे सर हे यांची शाखा अकोले शाखा एकवीस वर्षापासून सदरचा कार्यक्रम करते आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला तर तेवढाच हुरूप विद्यार्थ्यांमध्ये वाढतो आणि शिक्षकांचाही सत्कार होतोय सोबत. आपल्या शाळेचा निकाल शंभर टक्के कसा लागेल या दिशेने प्रत्येक शाळा याच्यापुढे प्रयत्न करेल आणि स्पर्धा याच्यातून तयार होईल आणि जास्तीत जास्त विद्यार्थी या सत्कारास पात्र ठरतील. म्हणून सरांनी जो उपक्रम चालू केलेला आहे त्याच्याबद्दल खरंच कौतुक. आता मला वाटतं सागर शिंदे सरांच्याबद्दल बोलले, त्यांनी उंचहळ गावात जी शाळा आहे ती अतिशय पहिले दुरवस्था होती, परंतु त्यांनी शिक्षणाचं महत्त्व, गावातील शाळेच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून स्वतःच्या खर्चातून त्यांनी शाळा अतिशय सुंदर केलेली आहे. आम्ही मी स्वतः त्या शाळेला इलेक्शनच्या वेळेस भेट दिली, त्याच्यामुळे मला माहीत आहे. तर सागर शिंदे यांचंही खूप कौतुक आणि अभिनंदन. आज खरं तर प्रोटोकॉल सोडून कदाचित मला बोलवलं असेल, मला मीटिंग असल्यामुळे मी अगोदर बोलायला उभं राहिलो आणि सत्कारही चार पाच लोकांच्या माझ्या हस्ते झाले. परत सगळे जे गुणवंत विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, त्यांचं अभिनंदन.
तिथं सभासद तयार करून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ हा दिल्लीपर्यंत नेऊन पोहोचवणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाला वेगळी दिशा देणारे, ज्यांच्याकडे अतिशय कल्पकता आहे आणि आपल्या कल्पकतेतून विविध कार्यक्रम वेळोवेळी घडवत असतात, असे विश्वास डॉक्टर विश्वासरावजी आरोटे साहेब.
आणि आरोटे साहेबांच्या संकल्पनेतून गेली एकवीस वर्ष अकोले तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकण्याचं काम हा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि अकोले तालुक्यातील शाखा करत असते. या शाखेच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्रभर असे गुणवंत विद्यार्थी सत्काराचे कार्यक्रम दरवर्षी होत असतात. मी खरं तर धुमाळ सरांचा ऋण व्यक्त करतो की दरवर्षी आपल्या या कार्यक्रमासाठी ती ही ते ही आपली मौल्यवान अशी जागा उपलब्ध करून देतात आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप टाकण्याचं काम आम्ही जे करत असतो त्यात त्यांचा नेहमी वाटा असतो. आरोटे साहेबांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रभर जसे कार्यक्रम घडत असतात तसेच आपण मी दरवर्षी इथं बसलेले सर्वजण त्या कार्यक्रमाचे साक्षीदार आहोत की दरवर्षी दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होतो. M P S M P S C U P S सीमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंतांचा या ठिकाणी सत्कार होतो. तसेच या मातृभूमीतील मायभूमीतील अनेक गुणीजनांचा सत्कार या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून दरवर्षी होत असतो. सागर शिंदेनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांची जशी उंच खडकची शाळा आहे तिथं जसे वंचित विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी काही लेखनाचं साहित्य असेल किंवा शैक्षणिक साहित्य असेल त्यांनी जसं उपलब्ध केलं तसंच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून वेळोवेळी विश्वासराव आरोटे साहेब ज्या गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची गरज असते त्यांना उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी नेहमी करत असतात. दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो आणि उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर या दरवर्षीच्या कार्यक्रमांचे बहुतेक जण साक्षीदार आहेत.
एकूणच इथं उपस्थित असणारे आपण सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे आणि कुणाला हे वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करणं हे प्रत्येकाचंच काम आहे, पण मला वाटतं ज्यांचं कौतुक होत आहे त्यांचं कौतुक करणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. असे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचं अकोले शाखेचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आपण सगळे शिक्षणावर गप्पा मारतो आहे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. मला वाटतंय आपण बऱ्याच जणांनी एक चित्रपट पाहिला आहे, त्या चित्रपटाचं नाव आहे थ्री इडियट. थ्री इडियट चित्रपटामध्ये एक वाक्य आहे, डायलॉग आहे, तो डायलॉग असा आहे, अगर लड़का पैदा हुआ तो डॉक्टर बनेगा, अगर लड़की पैदा हुई तो इंजिनियर बनेगी. याचा अर्थ फक्त डॉक्टर आणि इंजिनियर एवढेच देश घडवू शकतात का, हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. देश चालवण्यासाठी, देश उभारण्यासाठी, देश उंचीवर नेण्यासाठी फक्त डॉक्टर आणि इंजिनियर एवढेच काम करत नाही, त्यामध्ये कलावंत आहे, त्यामध्ये विचारवंत आहे, त्यामध्ये अभिनेता आहे, त्यामध्ये खरं तर पत्रकार आहे, त्यामध्ये साहित्यिक आहे, त्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकाची गरज आहे. आणि म्हणून या विद्यार्थ्यांमधून जगातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातले खरं तर विद्यार्थी घडले पाहिजे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात करिअर करणारे विद्यार्थी तयार झाले पाहिजे असं महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाला वाटतं. आणि म्हणून पत्रकार संघ गेल्या अनेक वर्षापासून हा कार्यक्रम घेताना दिसत आहे आणि म्हणून या पत्रकार संघाचं कौतुक वाटतं. समोर सगळे पालक आहे. मला नेहमी एक प्रश्न पडत असतो, आपण सगळे एबीसीडी शिकलो, A for apple, B for ball, C for cat, D for doll, E for elephant, एवढंच आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून त्या विद्यार्थ्याला प्रेरणा देण्याचं काम करणं ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी ठरते आहे. जबाबदारी शिक्षकांची आपण म्हणतो, पण शिक्षक फक्त सहा तास शिकवत राहतील, उरलेल्या अठरा तास ही पालकाची आणि समाजाची जबाबदारी ठरते. त्यामध्ये पत्रकार सुद्धा येतात आणि म्हणून पत्रकार ही महत्वाची भूमिका बजावताना दिसतात. महाराष्ट्रात अनेक पत्रकार पाहतो, परंतु मी अकोले तालुक्यातल्या पत्रकारांचा कार्यक्रम जेव्हा पाहतो ना तेव्हा नेहमी हा समाजाला दिशा देणारा ठरतो आणि म्हणून अशा कार्यक्रमाला येण्याचं मी स्वतःहून कबूल केलं आणि उपस्थित झालो. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, इथे सगळे विद्यार्थी आणि पालक, महिला, शिक्षक सगळेच आहे. कधीतरी मी विचार करतो, महाराष्ट्रभर मी फिरतोय, इथे युवक पाहिले की युवक कसे असावे असं मला वाटतं, तेव्हा युवकाची व्याख्या काय? एखाद्या दहावीतल्या मुलाला जर मी विचारलं युवक म्हणजे काय, तो म्हणतो मला अजून शिकवलेलं नाही. बारावीतल्या एखाद्या विद्यार्थ्याला विचारलं युवक म्हणजे काय, तो म्हणतो अठरा वर्ष पूर्ण झालं की मग युवक होतो. युवकाची व्याख्या अशी केली जात नाही, युवकाची व्याख्या कुठल्या पुस्तकात सापडत नाही, युवकाची व्याख्या कुठल्या परीक्षेत लिहायला येत नाही, पण युवक म्हणजे काय हे जर
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.